महाराजांचा वीर या युद्धात पडला तरीही हा गड लढत राहिला. याच गडाने एक गर्जना ऐकली सह्याद्रीच्या सिंहाच्या पोटी जन्माला आलेल्या एका छाव्याची. नमस्कार भावांनो, मी विशाल. महाराष्ट्र कर्नाटक भटकंती दौऱ्याच्या 10व्या एपिसोडमध्ये आज आलोय किल्ले पुरंदर या ठिकाणी. या गडाचा इतिहासच रक्तरंजित आहे. मोगल दिलेर खान आणि मुरारबाजी देशपांडे यांच्यामध्ये एक घनघोर युद्ध झाले आणि इथेच स्वराज्यासाठी मुरारबाजींनी प्राणाची आहुती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी विचार केला की दगडामातीचे गडकोट गेले तर ते परत जिंकता येतील, पण हाडामासाची माणसे गेली तर हे गडकोट जिंकून काय उपयोग? आणि म्हणून अखेर पुरंदरचा तह झाला आणि 23 किल्ले महाराजांना तहात द्यावे लागले. सुरुवातीला मुरारबाजींचे स्मारक आणि त्यांच्या पाठीमागेच समाधीस्थळ पाहायला मिळते. गडावरती ब्रिटिशकालीन दोन चर्च, बिनी दरवाजा, प्राचीन शिव मंदिर, पुरंदरेश्वर मंदिर, पद्मावती तलाव आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक व म्युझियम आहे, ज्या ठिकाणी जागोजागी किल्ले, मावळे आणि शस्त्रांची संक्षिप्त माहिती दिली आहे. त्याच्या पुढेच छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पुरंदर गडावरती पाहण्यासाठी खूप आहे, पण सध्या हा गड भारतीय सेनेच्या ताब्यात असल्यामुळे मोबाईल कॅमेरा शूटिंगसाठी बंदी आहे. याच गडावरती इसवी सन 1657 ला छत्रपती संभाजीराजांचा जन्म झाला. आज महाराष्ट्रामध्ये महाराजांचे कित्येक गड किल्ले मला वाचवा म्हणून हाक देत आहेत, पण सध्या तरी या पुरंदरावर या हिंदुस्थानासाठी येणाऱ्या संकटांना निधड्या छातीने लढणारे भारतीय सेनेतील जवान घडतायत. भेटू पुढच्या दौऱ्यामध्ये. जय शिवराय.